Hello everyone, welcome back to my channel. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली आहे, तर घरोघरी आपण महालक्ष्मीचं पूजन करत असतो, तर तेव्हा कळस बसवतो. तर कळसाला काही लोक वस्त्र घालतात किंवा काही साधाही बसवतात. तर आज मी तुम्हाला कशा प्रकारे वस्त्र घालायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. इथे माझ्याकडे रेड कलरचा ब्लाऊज पीस होता, त्याच्या मी प्लीट्स करून घेतल्या आहे. प्लीट्स मी अशा पद्धतीने केल्या आहेत जेणेकरून त्याचे काठ हे वरच्या साईडला आले पाहिजे. तुम्ही जेही वस्त्र यूज कराल ते नेहमी कोरं असलं पाहिजे. हे ब्लाऊज पीस माझ्याकडे कोरं होतं म्हणूनच मी वापरलं आहे. अशा प्रकारे प्लीट्स घेतल्यानंतर एका साईडला कमी आणि एका साईडला जास्त या प्रकारे असं कळसावर ठेवून घ्यायचं. त्यानंतर एक कॉर्नर साडीचा या साईडचा पसरवून त्याच्या प्लीट्स अशा पसरवायच्या जेणेकरून साडी नेसल्यासारखं वाटतं. या प्लीट्स व्यवस्थित पसरवून घ्यायच्या. अशा प्रकारे पसरवल्यानंतर इथे तो कॉर्नर पिनअप करून घ्यायचा. मी पिन थोडं फॅन्सीच यूज करते जेणेकरून ते ज्वेलरीमध्ये ब्लेंड होऊन जातं. या प्रकारे पिनअप करून घेतल्यानंतर कळसाला आपण दागिनेसुद्धा घालू शकतो. तर तुम्हाला वाटतील तसे तुम्ही दागिने कळसाला घालू शकतात. इथे मी एक छोटा नेकलेस आणि एक लांब नेकलेस असं कळसाला घातलं आहे. हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यावरती देवीचा मुकुट सेट करायचा. काही लोकांकडे मुकुट नसतो, मुकुट नसला तरीही चालतो. काही लोक नारळावरच डोळे आणि नथ वगैरे लावून देवीसारखं त्याला सजवतात. त्यानंतर माझ्याकडे हा एक खणाचा कापड होता, त्याचाही वापर मी सजावटीसाठी केला आहे. त्याच्यासुद्धा अशा प्लीट्स करून घेतल्या. या प्लीट्स व्यवस्थित केल्यानंतर मी काठ असा खालच्या बाजूला राहील या पद्धतीने त्याला असं कळसाभोवती गुंडाळलं आणि तिथे पिनअप करून घेतलं. पिनअप झाल्यानंतर या प्लीट्सला मी थोडं पसरवलं आणि दोघं काठाचे भाग मी थोडे थोडे असे पसरवून मागच्या साईडला त्याचं पिनअप करून घेतलं आहे. असं गरजेचं नसतं की वस्त्र घातलेच पाहिजे, पण हा एक सजावटीचा भाग आहे. कोणाला सजावट करायला आवडते, कोणी साध्या पद्धतीनेही बसवतं. शेवटी भाव महत्त्वाचा.
अशा पद्धतीने दोघी साईडला मी पिनअप करून घेतलं आहे आणि त्या प्लीट्स ज्या आहेत त्या पसरवून घेतल्या आहे. त्यानंतर परत आपण दागिने घालायचे आहे कळसाला. इथं मी एक छोटा नेकलेस आणि 2 मोठे नेकलेस असं घातलं आहे. बरेच लोक मंगळसूत्र वगैरे घालतात. त्यानंतर मुखवट्याला सुद्धा नथ घालायला जागा असते, कानातले घालायला जागा असते, म्हणजे देवीचा पूर्ण शृंगार आपण करू शकतो मुखवटा लावल्यावर. अशा पद्धतीने मी हे मुखवटा सेट केला. त्यानंतर माझ्याकडे हा एक छोटा कापड पण होता त्यातलाच, तर तो मी ओढणी स्वरूपात वापरला आहे. अशा पद्धतीने आपण सुरेख असं सजवू शकतो कळसाला. त्यानंतर तिसरा प्रकार, हा खूपच सोपा प्रकार आहे. यात फक्त प्लीट्स करून घ्यायचे आहे. प्लीट्स करताना नेहमी काठाचा भाग हा वर घ्यायचा आहे, कारण ब्लाऊज पीसला एकाच साईडला काठ असतात, दुसऱ्या साईडला ते प्लेन असतं. असं प्लीट्स केल्यानंतर त्याला फक्त गुंडाळायचं आहे आणि इथे पिनअप करायचं आहे आणि त्या ज्या प्लीट्स आहेत त्या पसरवून द्यायच्या आहेत. त्या पसरवल्यानंतर आपल्या आवडीचे दागिने घालायचे आणि मुकुट सेट करायचा. ही सगळ्यात साधी आणि सोपी पद्धत आहे, तरीही किती सुरेख दिसतंय. आणि सगळ्यात शेवटची पद्धत म्हणजे ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. मार्केटमध्ये अशा प्रकारचे वस्त्र मिळतात कलशाचे, ते कळसाचे वस्त्र आपण याला लावू शकतो. माझ्याकडे 2 प्रकारचे आहे, एक रेड आणि एक ग्रीन. त्यावर असं ओढणीसारखं पण मिळतं. याला सिंपल असं कळसाला बांधायचं असतं. नॉट छोटा आहे त्यामुळे मी इथे पिनअप करून घेते. कळसाला बांधायचं, त्यानंतर आपल्याला हवे असलेले दागिने त्या कळसाला घालायचे आणि मुकुट सेट करायचा. ही सगळ्यात साधी आणि सोपी पद्धत आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या 4 पद्धती बघता येतील आणि त्याही मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीला असं सजवतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.